Hello friends, English बोलण्यासाठी इंग्लिश वाक्यांचा सराव करणे गरजेचे असते. या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातील काही महत्त्वाच्या इंग्रजी वाक्यांचा सराव करणार आहोत. चला तर मग सरावातून इंग्लिश बोलायला शिकूया. तिला काहीच माहीत नाही. She know nothing. हे खूप होतंय. It's too much. त्यानंतरही. Even after that. हे भर. Fill this out. त्याला शुभेच्छा द्या. Wish him luck. पटकन काहीतरी कर. Do something quickly. मला तिथे पोहोचव. Get me there. हे काय आहे? What is this? अजिबात नाही. Nothing at all. मला त्रास देऊ नकोस. Don't vex me. माझा अपमान करणे बंद कर. Stop insulting me. तुझी नौटंकी थांबव. Stop your gimmick. त्याला बाहेर पाठव. Send him out. त्या मार्गाने जा. Go that way. आमच्याबरोबर राहा. Stay with us. वैयक्तिक मला वाटतं. Personally I think. मला अजून आणखी एक मिळेल का? Could I have one more?
आता तुझी तब्येत कशी आहे? How is your health now? सत्य काय आहे? What is the truth? तू त्याचे ऐकले का? Did you listen to him? मला लवकर भेटायला ये. Come to see me soon. कसेही करून करा. Do it anyhow. मला काही सांगायचे आहे. I want to say something. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. I always stand by you. आम्ही फक्त तुझ्याबद्दल बोलत होतो. We were just talking about you. माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. I don't have much time. तू शिवीगाळ करू नकोस. You should not abuse. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. Don't depend on others. त्याला गप्प बसायला सांग. Tell him to shut up. मी एकटाच बरा आहे. I am better alone. मी आता तिकडे जास्त जात नाही. I don't go there anymore. तू काय म्हणतोस याची मला पर्वा नाही. I don't care what you say. केसांना तेल लाव. Apply oil on your hair. खोलीत राहा. Stay in the room. निदान माझं तरी ऐक. At least listen to me. कोणाच्या बोलण्यात पडू नका. Don't get into anyone's talk. मी तुला सोडतो. Let me drop you. स्वतःवर नियंत्रण ठेवा. Control yourself. कोणीतरी येत आहे. Someone is coming. मला हेच हवे होते. That's what I wanted.
तो आजकाल काय करतोय? What is he doing these days? तिथे जायची काय गरज होती? What was the need to go there? मला तुझ्याशी एकट्याने बोलायचे आहे. I want to talk you alone. मी काहीतरी सांगत आहे. I am saying something. तुझ्या शाळेत जा आणि तिथे थांब. Go to your school and wait there. दुसरं काही दाखवा. Show something else. मला असं करायला लावू नका. Don't make me do this. तो खोटं बोलत आहे. He is lying. मला गरज आहे. I am needy. मी नशीबवान आहे. I am lucky.